अहिल्यानगर येथे स्थानिक गुन्हे शाखेने अवैध धंद्याविरोधात कंबर कसली असून मोठी कारवाई केली आहे. नगर शहरासह जामखेड आणि शेवगाव तालुक्यात तिरट, बिंगो, जुगार तसेच दारू विक्रेत्यावर छापे टाकून 43 आरोपींना जेरबंद केले आहे. या सर्व आरोपीकडून तब्बल 38,20,825 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध धंद्याची माहिती काढून अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन करण्याबाबत पोलीस अधीक्षक यांनी स्थानिक गुन्हे शाखेला आदेश दिलेले आहेत. या आदेशानुसार 10 सप्टेंबर रोजी अहिल्यानगर शहर व शेवगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये पोलीस अंमलदार राहुल द्वारके, रिचर्ड गायकवाड, सोमनाथ झांबरे, बाळासाहेब नागरगोजे, महादेव भांड, भाग्यश्री भिटे यांच्या पथकाने MIDC police Thane हद्दीत अभिषेक बाळासाहेब खाडे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून बिंगो नावाचा जुगार खेळण्यासाठी लागणारे साहित्य, साधने, रोख रक्कम असा एकूण 23,270 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. तर शेवगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये विनापरवाना दारू विक्री करणाऱ्या देविदास झुंबर मुसळे याच्या विरुद्ध कारवाई करून त्याच्याकडून 49,795 रुपये किमतीची देशी विदेशी दारू जप्त केली आहे. तर उषाताई बाळासाहेब मुसळे हिच्याविरुद्ध कारवाई करून तिच्याकडून 14,160 रुपये किमतीची देशी विदेशी दारू जप्त केली आहे. 11 सप्टेंबर रोजी खर्डा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, पोलीस अंमलदार बिरप्पा करमल, श्यामसुंदर गुजर, मोहन साखरे, अमोल आजबे, प्रकाश मांडगे यांच्या पथकाने जातेगाव शिवारातील जातेगाव रोड निपाणी फाट्याजवळ तिरट नावाच्या जुगार खेळणाऱ्यावर मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी तब्बल 40 जणांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून रोख रक्कम, तिरट नावाचा जुगार खेळणाऱ्यासाठी लागणारे साहित्य, साधने, वाहने, मोबाईल असा एकूण 37,33,600 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने MIDC police Thane, Shevgaon police Thane व खर्डा पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैध धंद्याविरोधात कारवाई करून 43 आरोपी अटक करून एकूण 38,20,825 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडे यांच्या पथकाने केली आहे.